साधसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साधसंगतजी, संतांनी म्हटलेलं आहे की जगात सर्वसुखी असा कोण आहे, जगी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. हे समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे. जगामध्ये सर्वसुखी कोण आहे? कारण आपण पाहतोय की आजूबाजूला इतके काही प्रसंग घडत आहेत की त्याच्यामध्ये प्रत्येकजण खचून जात आहे. आपण पाहतोय की वेगवेगळ्या दुर्घटना घडत आहेत, रोगराई येत आहे, अटॅक येतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत की त्याच्यामधून अनेक लोके मृत्युमुखी पडत आहेत. त्यांना आपलं जीवन त्या ठिकाणी समाप्त होताना पाहायला लागते. तर संतांनी सांगितलं की जगात सर्वसुखी कोण आहे, जगी सर्वसुखी कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जगामध्ये सर्वात सुखी माझा भक्त आहे. तो कसा? तर बघा, ज्यावेळेस आपण सुखाचा विचार करतो, आपण पाहतो आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी आहेत. आपली जी पाच ज्ञानेंद्रिये आहेत त्याच्यामध्ये नाक असेल, कान, नाकाने आपण श्वास घेतो, कानाने ऐकतो, डोळ्याने पाहतो, त्वचेने स्पर्शाचा अनुभव होतो आणि जिभेने आपल्याला चवीचा अनुभव होतो. ही जी आपली पाच ज्ञानेंद्रिय आहेत, या ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारची सुखे अनुभवतो. म्हणजे छान चवीचं खाल्लं की आपल्याला एक सुखाची फिलिंग वाटते, आपल्याला छान वाटतं, आनंदी वाटतं. त्याच्यानंतर आपण डोळ्यांनी काहीतरी छान पाहिलं की आपल्याला आनंद होतो. छान छान बगीचा पाहिला, बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला कधीकधी काय होतं, डोळ्याने आपल्याला एक आनंदाची फिलिंग असते. एखादी आई असते, त्या आईचं बाळ जर तिच्यापासून दिवसभर लांब असेल, जेव्हा ते बाळ घरी येतं किंवा जर आई कामाला वगैरे जात असेल आणि ज्यावेळेस ती कामावरून घरी येते, ज्यावेळेस ती तिच्या बाळाला या डोळ्यांनी पाहते, डोळे भरून पाहते, त्यावेळेस तिला ती सुखाची जाणीव फिलिंग होत असते.
त्याच्यानंतर बघा, आपले कान आहेत. कानाने जर सुमधुर संगीत ऐकायला मिळालं तर आपल्याला आनंद होतो, सुख होतं. म्हणजे काय होतं ते कानांच्या माध्यमातून आपण त्या सुखाचा अनुभव करत असतो. तसेच त्याच्याबरोबर आपण हेही पाहू शकतो की एखादी आई आहे, तिच्या बाळाचा आवाज तिला ऐकायला खूप आवडतो जेव्हा तिच्या कानावरती पडतो, किंवा एखादी प्रियकर प्रेयसी असेल त्यांना एकमेकांचा आवाज जेव्हा ते ऐकतात त्यावेळेस त्यांना एक आनंदाची लहर आतून उमटत असते, त्यांना ती सुखाची फिलिंग होत असते. तर हे आहे कानाच्या माध्यमातून. त्वचेच्या माध्यमातून स्पर्शाचा अनुभव हे पण आपल्याला माहीत आहे. स्पर्शातून सुद्धा आपल्याला आनंदाची अनुभूती होत असते, सुखाची अनुभूती होत असते. जेव्हा आई आपल्या बाळाला स्पर्श करते किंवा बाळ आईला बिलगून बसतं त्यावेळेस तिला त्या बाळाला सुद्धा एक सुखाची फिलिंग वाटत असते, त्याला सुरक्षित वाटत असतं, छान वाटत असतं. तर हे झालं स्पर्शाचं. त्याच्यानंतर नाकाच्या माध्यमातून जेव्हा आपण सुगंध घेतो त्यावेळेस आपल्याला छान वाटतं. दुर्गंध आलं की आपलं चेहरा बघण्यासारखा होतो. म्हणजे काय होतं तर आपल्याला हे जी पंचज्ञानेंद्रिय आहे त्याच्या माध्यमातून आपण सुखाच्या जाणीवा फिलिंग आपल्याला होत असते. मग याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे सुख अनुभवतो. आणि आपल्याला आता समजा आपण छान छान घर जरी बांधलं, घरामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू ठेवतो आणि त्या वस्तूंचा जो आनंद आपण जे घेतो ते पंचज्ञानेंद्रियाच्या माध्यमातूनच घेतो. परंतु परमात्मा श्रीकृष्णही भगवद्गीतेमध्ये सांगत असताना सांगतात की जो इंद्रियांच्या पलीकडे गेलेला आहे, म्हणजे ज्याला हे सूक्ष्म ज्ञान झालेलं आहे की मी हे शरीर नाही तर मी एक आत्मा आहे, त्याला खऱ्या सुखाची अनुभूती होत असते. तर ती कशी होत असते त्याचंसुद्धा आपण विश्लेषण करूयात, स्पष्टीकरण करूयात. बघा आता उदाहरणार्थ समजा आपल्याला छान खायला मिळालं म्हणून आपण सुखी झालो, आपल्याला त्या क्षणाला आपल्याला आनंद होतो, परंतु ते सुख चिरकाल टिकणारं नाही आहे. समजा आज आपण छानपैकी काहीतरी समजा वडापाव खाल्ला तर उद्या आपल्याला ज्यावेळेस आपण तोच टायमिंग येईल त्याच टायमिंगला आपलं मन आपल्याला पुन्हा ते मागत असतं, ते खायचे किंवा दुसरं काहीतरी मागत असतं आणि दुसरं त्यावेळेस खायला आपल्याला पॉसिबल होईल याची काय शाश्वती नसते. किंवा कधी कधी काय होतं, हे फास्ट फूड आहे, तेलकट पदार्थ हे आपल्या शरीराला बाधक आहेत, त्याच्यामुळे जरी आपल्याला आवडत असले तर आपण किती वेळ ते खाऊ शकणार आहे, खाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे आपलं आरोग्य बिघडू शकतं. आपण कधीतरी खाल्लं तर गोष्ट वेगळी आहे, पण जर आपण ते गोष्ट आवडतात आपल्याला, छान छान चवीचं खायला आवडतं म्हणून आपण किती दिवस खात राहणार आहे, आणि खाऊन खाऊन काय होणार, आपली तब्येत बिघडणार, त्याचा परिणाम आपल्या मनावरती होणार, मन दुःखी होणार, व्यथित होणार. म्हणजे काय झालेलं आहे ते हे जे इंद्रिय सुख आहेत नाकाच्या माध्यमातून असेल, कानाच्या माध्यमातून असेल, डोळ्यांच्या माध्यमातून असेल, हे सुख आहे ना ते सुख चिरकाल टिकणारं नाही. मग खरं सुख कशात आहे? तर खरं सुख या इंद्रियातील, इंद्रियांच्याही पलीकडचं म्हणजे आत्मसुख. आत्मसुख कसं मिळतं? तर जेव्हा आपण स्वतःला शरीर न समजता आत्मा समजतो. मी ह्या शरीराच्याही पलीकडील असलेली आत्मा आहे, या शरीराला चालवणारी मी एक आत्मा आहे आणि मी आत्मा कशी आहे? सत्वगुणी आहे, सर्व गुण संपन्न आहे, माझ्यामध्ये प्रचंड शक्ती आहे, मी प्रेमाचा सागर आहे. हे जेव्हा आपल्याला आपण ते अनुभवतो, आपल्यामध्ये असलेल्या गुणांचा आपण अनुभव करतो, त्यावेळेस आपल्याला एक सुकून, शांती मिळत असते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू स्वधर्मामध्ये स्थित राहा, म्हणजे तू संपूर्ण सुखी राहशील. स्वधर्म कोणता आहे? तर शांती. शांती हा आपला स्वधर्म आहे. जेव्हा आपली आत्मा आतून शांत असते त्यावेळी काय होतं? आतून शांत असल्यामुळे तर आपल्याला परमानंद होत असतो. परमानंदाची जी अनुभूती आहे ती इंद्रियांच्या पलीकडली आहे आणि हळूहळू आपल्याला तो अनुभव घ्यायला शिकायचा आहे. आपण रोज थोडा थोडा टाईम काढून जेव्हा आपल्याला सगळे झोपलेले असतील तेव्हा एकांतामध्ये आपण थोडा हा टायमिंग काढायचा आणि त्या टायमिंगमध्ये ही प्रॅक्टिस करायची की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे. सकाळी उठल्या उठल्या हा जर आपण अनुभव केला तो दिवसभर राहतो आणि कुठेतरी आपल्याला हळूहळू असा चमत्कार व्हायला लागतो की आपल्याला शारीरिक सुखाची गरज वाटत नाही, आपल्याला आत्मिक सुखामध्ये आनंद यायला लागतो. आणि हळूहळू जे आपल्याला इंद्रियांच्यामध्ये आपलं जे विषयांमध्ये जे आपलं सुख आपल्याला घ्यायची जी इच्छा असते ती इच्छा हळूहळू कमी व्हायला लागते. पण त्याचं औषध काय आहे तर स्वतःला आत्मा समजणं आणि मी सर्व गुण संपन्न शक्तिशाली आत्मा आहे हे जेव्हा आपण स्वतःला समजतो, त्याच्यामध्ये त्या विचारामध्ये आपण राहतो, त्यावेळेस हा चमत्कार व्हायला सुरुवात होतो. आपल्या शरीराचं भान आपल्याला कमी व्हायला लागतं आणि आपण आत्मस्थितीमध्ये स्थित होऊन आपलं प्रत्येक कर्म सुरू होतं. आणि काय होतं, जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजतो ना त्यावेळेस आपल्यामध्ये असलेली सुप्त शक्ती बाहेर यायला सुरुवात होतात. आपल्यामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि त्या शक्ती बाहेर यायला सुरुवात होतात. आपल्यामध्ये एवढ्या काही शक्ती आहेत पण आपण त्या सुप्त अवस्थेमध्ये असल्यामुळे त्याचा आपल्याला वापर करता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची जी सुप्त शक्ती आहे ती संकल्पशक्ती. ज्यावेळी आपलं मन शांत असतं, आपण सर्व परमात्म्यावरती सोपवून देऊन निश्चिंत राहतो, त्यावेळी आपली जी आत्मा आहे त्या आत्म्यामध्ये जी सुषुम्ना नाडी आहे ती ॲक्टिव्ह होते. आणि जेव्हा सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह होते त्यावेळेस आपले म्हणाल ती इच्छा सर्व पूर्ण होतात. आणि तसं पाहायला गेलं तर बघा, आता आपण बघितलं की इंद्रियांच्या पलीकडलं सुख आहे, ते सुख अनुभवलं. बघा बऱ्याच वेळा काय होतं, जे संत होते संतांना काय व्हायचं, ज्यावेळेस काही लोकं त्यांच्यावरती विरोध त्यांना करायचे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे खूप त्रास, त्यांना शारीरिक त्रास खूप सहन करावा लागला. आणि आपण पाहिलेलं आहे की त्यांना कितीही शारीरिक त्रास झाला तरी सुद्धा ते परमात्म्याच्या स्मरणामध्ये इतके दंग आणि चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही आहे, चेहरा हसतमुख असा असायचा. तर हे कशाची ताकद होती? तर हे जेव्हा परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये जेव्हा ते दंग राहायचे त्यावेळेस त्यांना शरीराचं भान पूर्णपणे नष्ट व्हायचं. आणि जेव्हा शरीराचं भान पूर्णपणे नष्ट व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा आपण त्या आत्मस्थितीमध्ये स्थित होतो, म्हणजे आपण त्याच्यामध्ये एकाग्र होतो, त्यावेळेस आपल्या शरीराचं भान आपल्या पूर्णपणे नष्ट होतं आणि आपण त्या आत्म्यामध्ये स्थित होऊन परमात्म्याशी आपलं कनेक्ट होतो. आणि मग आपल्याला आपल्यामध्ये असलेलं जे आपल्या शरीरामध्ये सहनशीलता निर्माण करणारं जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स क्रिएट होतात आणि आपल्याला त्रास होत नाही. आपल्याला कितीही काही जरी घडलं तरी त्याचा आपल्याला त्रास होत नाही. हा चमत्कार तेव्हा घडतो. आणि राहिली गोष्ट दुसरी दुसरी गोष्ट गोष्ट कोणती आहे तर बघा, सुख जेव्हा आपण इंद्रियांच्या पलीकडचं जेव्हा सुख अनुभवतो तेव्हा ते सुख राहत नाही, तर ते सुखाचं रूपांतर परमानंदामध्ये होतं. आनंद, आनंदाच्या विरुद्ध कोणतंही शब्द नाही आहे. सुखाच्या विरुद्ध एक वेळ दुःख आहे, कारण कधी सुख झालं तर कधी कधी दुःखही होऊ शकतं, परंतु आनंदाला मात्र तिथं ऑपोजिट नाही आहे. पण आपल्याला त्या स्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी बघा, सुख आपल्याला दोन लेवलमध्ये हवं असतं, एक म्हणजे शारीरिक लेवलला आणि एक म्हणजे मानसिक लेवलला. आता बघा, सुखासाठी आपल्याला आपण बघतो की आपल्याला असं वाटतं की सुख मिळवण्यासाठी आपल्याला पैसा कमवला पाहिजे, पैसा आपल्याकडे असेल तरच आपण सुखी राहू शकू. मग बरेच जण पैसा कमवतात, वेगवेगळ्या सेवा, सर्व सुख मिळावेत म्हणून सर्व घरामध्ये फर्निचर, गादी, घर छान बांधतात, गाडी, सग घरामध्ये अशी कोणती गोष्ट नाही, सगळं त्यांना मिळतं. पण सगळं मिळूनही पुन्हा काय होतं, तरी पण ते दुःखीच. का? कारण सुख हे शरीरामध्ये नाही आहे तर ते आत्म्यामध्ये आहे. पण आपण बाहेरच्या गोष्टींमध्ये सुख शोधत राहतो, मग ते सगळी सुखं मिळतात तरीसुद्धा आत्मा अतृप्तच असते. त्या आत्म्याला असं वाटत असतं की काहीतरी आपलं राहिले आणि मग आत्मा दुःखी होते. कधी कधी काही लोकांना काय होतं, कधी कधी पैसा भरपूर मिळतो पण त्यांचं शरीर साथ देत नाही. त्यासाठी आपल्याला संपूर्ण सुखी होण्यासाठी आपलं शरीरसुद्धा निरोगी असणं गरजेचं आहे. जर शरीर निरोगी नाही आहे तर आपण सुखी राहू शकत नाही. म्हणजे आपल्याकडे धनही असलं पाहिजे, मनानेही आपण सक्षम असलं पाहिजे. असं नाही आहे की कोणी काही बोललं की आपण लगेच डोळ्यातून पाणी येतं, आपल्याला त्रास होतो, असं नाही. मन पण इतकं भक्कम असलं पाहिजे की कुणी कुठेही काहीही घडो, आपली सहज मनाची अवस्था असली पाहिजे.
तनाने तंदुरुस्त असलं पाहिजे, मनाने सुद्धा तंदुरुस्त असलं, मन मन दुरुस्त असलं पाहिजे आणि धनसुद्धा आपल्याकडं असलं पाहिजे. असं नाही आहे की आपल्याकडे धन नसलं तरी चालेल, तनाने मनाने असले तर नाही. आपल्याला आपल्या उपजीविका भागवण्यासाठी किंवा एक्स्ट्रा काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, पण त्यावेळेस आपल्याकडे धन नसतं, तर आपल्याकडे धनही असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला मिळतात त्यावेळेस आपण पूर्णपणे ह्या भौतिक जगामध्ये सुखी होतो. आणि या भौतिक जगाच्या पलीकडचं जे सुख आहे, ज्याला ते सुख अनुभवायचं आहे, त्याच्यासाठी त्याला थोडी साधना करावी लागेल, त्याला स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल, आत्मचिंतन करावं लागेल, अंतर्मुख व्हावं लागेल. जोपर्यंत तो अंतर्मुख होऊन सूक्ष्म ते सूक्ष्म गोष्टीकडे स्वतःला नेत नाही तोपर्यंत त्याला ती आनंदाची अनुभूती येऊ शकत नाही. आपण ह्या संसारामध्ये एक एक गोष्ट आहे बघा, त्याच्यामध्ये इतकं निगेटिव्ह विचार करतो, हे मला असं का बोलला, त्या तो माझ्याशी असं का वागला, त्यांनी माझ्याशी असं का केलं, तिने माझ्याशी असं का केलं, आपण ह्या असं का का हे का घडलं, ते का घडलं, का मध्ये आपण खूप अडकतो आणि त्याच्यामुळं काय होतं तर आपण दुःखी होतो. ज्यावेळेस आपल्याला मनाने सुखी व्हायचं असेल ना, तर मनाने सुखी होण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर आपल्याला आपल्या मनाला पॉझिटिव्ह बनवावं लागेल, मनाला सकारात्मक बनवावं लागेल. आणि मन सकारात्मक तेव्हा बनतं जेव्हा आपलं जीवन आपण परमात्म्यावरती पूर्णपणे समर्पित करतो, की जे पण काही करेल ना तो परमात्मा करेल, त्याच्यावरती सोपवून द्यायचं, मग तो सगळं काही छानच करतो. आणि तनानं तंदुरुस्त कधी होतं, ज्यावेळेस आपलं पूर्ण पॉझिटिव्ह थिंकिंग असतं, त्या पॉझिटिव्ह थिंकिंगचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि शरीरही निरोगी बनतं. आणि राहिली गोष्ट धन, तर असं म्हटलं जातं की दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. आता दया क्षमा शांती हे कुठे असतं, तर हे तर सद्गुण आहेत ना, जिथे माणूस पूर्ण सद्गुणामध्ये भरलेला आहे, ज्याच्यामध्ये जराही निगेटिव्हिटी नाही, पूर्ण पॉझिटिव्हिटी आहे, अशा पॉझिटिव्ह सकारात्मक व्यक्तीकडे धन आपोआप खेचलं जातं. त्याला धन कमवावं लागत नाही, धन त्याच्याकडे आपोआप खेचून येतं. त्यासाठी काय पाहिजे, मनाची संपूर्णपणे पॉझिटिव्हिटी पाहिजे, सकारात्मक एनर्जी पाहिजे. जेव्हा सकारात्मक एनर्जी असते आपल्यामध्ये, पॉझिटिव्ह आपण विचार करतो, त्यावेळेस आपली श्वासोच्छवासाची गती ही एकदम स्लो, धीमी होते आणि शांत होते. ज्यावेळेस आपलं मन शांत, त्यावेळेस आपली सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह होते आणि जेव्हा सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह होते तेव्हा आपली आत्म्याची एनर्जी परमात्म एनर्जीशी जुळली जाते, त्याचं कनेक्शन होतं.
आपोआपच कनेक्शन होतं. तिथं काही सांगायला लागत नाही, तिथं काही मंत्र बोलायला लागत नाही, काही करायला लागत नाही, ते आपोआप आपण कनेक्ट होतो. आणि जेव्हा आपण कनेक्ट होतो तेव्हा त्याची जी म्हणजे परमात्म्याची एनर्जी आहे, ब्रह्मांडाची एनर्जी आहे, त्याच्याशी आपली एनर्जी मॅच होते. आपण त्या फ्रिक्वेन्सीमध्ये जातो आणि मग जी हायेस्ट पॉवर आहे त्याच्याशी कनेक्ट झाल्यामुळे आपल्याला कोणतीच गोष्ट मागायला लागत नाही. सगळ्या गोष्टी न सांगता मिळतात. आपले फक्त मनसंकल्पाला आपल्यासमोर हवे हजर. बघा, आपल्याला असं किती छान वाटतं की आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा विचार करतो ती गोष्ट आपल्यासमोर, एखाद्या गोष्टीचा विचार करतो ती गोष्ट समोर, म्हणजे सगळ्या गोष्टी मनासारख्या व्हायला लागतात. पण कधी? त्यासाठी अगोदर आपला स्वतःचा स्वपुरुषार्थ आपल्याला करावा लागणार, आपल्याला स्वतःला त्याच्यासाठी तयार करावं लागणार. तेव्हा आपण संपूर्ण सुखी होतो तनाने, मनाने आणि धनाने. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.